दर्यापूरच्या इतिहासात प्रथमच एका वेळेस झाल्या पाच अंत्यविधी. स्मशानभूमी त्यांच्या चाहत्यांनी गजबजून गेली. विशेष म्हणजे Corona काळातही अंत्यविधीचा एवढा कहर झालेला पाहावयास मिळाला नव्हता. दर्यापूर नगर परिषद हद्दीमध्ये आशा मनीषा मंदिरासमोर मोक्षधाम उभारले गेले होते. एका वेळेस दोन अंत्यविधी व्हावी अशी व्यवस्था केली असताना पुन्हा त्याच ठिकाणी दुसरी स्मशानभूमी तयार केल्या गेली व एका वेळेस चार अंत्यविधी करता येईल अशी व्यवस्था झाली असताना आज मात्र ती व्यवस्था कोलमडली आणि पाच अंत्यविधी एकाच वेळेस वेगवेगळ्या जाती धर्माच्या अंत्यविधी करण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्यानं दर्यापूर अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे विदर्भाचे अध्यक्ष, कृषी केंद्राचे संचालक व सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ कदम यांचे काल आकस्मिक निधन झाले व त्या अगोदर कालच लासूर गावाजवळ दोन चारचाकींचा अपघात झाला असता त्या अपघातात तीन व्यक्ती मरण पावल्या होत्या. तेव्हा त्या तिघांवर पोस्टमॉर्टम करण्यात आले, त्यामुळे त्यांचा अंत्यविधी आजच होता. संजय कदम यांचा सुद्धा अंत्यविधी आजच असल्यानं त्याचबरोबर गायवाडी येथील श्रीमती ताईबाई शंकरराव बोंद्रे शिवाजीनगर ह्या सुद्धा वयस्क त्याच दिवशी वारल्यामुळं त्यांचा सुद्धा अंत्यविधी त्याच दिवशी असल्यामुळं एकूण पाच व्यक्तींचा अंत्यविधी एकाच वेळेस आशा मनीषा मंदिरासमोरील मोक्षधाम येथे करण्यात आल्याने या परिसराला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. गर्दी झाल्यामुळं वेटिंगवर एक एक अंत्यविधी ठेवण्यात आला असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. सर्वात अगोदर अपघातात मरण पावलेले प्रतीक बोचे व त्यांच्या समवेत गोलू भागाकार यांचा व त्यानंतर पत्रकार संजय कदम व गायवाडी येथील रहिवासी तथा दर्यापूर व सागर येथे चालक म्हणून कार्यरत असलेले अतुल पाटील बोंद्रे यांच्या मातोश्री श्रीमती ताईबाई शंकरराव बोंद्रे यांचा अंत्यविधी करण्यात आला व त्यानंतर लगेच स्मशानभूमी जागा ओट्यावर नसल्यामुळे खाली जमिनीवर अपघातात मरण पावलेल्या विनीत उर्फ बंटी गजानन बिजवे याचा अंत्यविधी करण्यात आला. संजूभाऊ कदम यांना त्यांच्या मुलींनी अग्नी दिला तर विनीत उर्फ बंटी बिजवे याला त्यांच्या बहिणींनी अग्नी दिला. हे सुद्धा विशेष असून पार्थिव आणण्यासाठी शवगाड्या दोन होत्या, त्या सुद्धा आजच वेटिंगवर करण्यात आल्या. ड्रायव्हर एकच असल्यानं दोन मृत नातेवाईकांची सरळ नेहमीप्रमाणे खांदा देत अंत्ययात्रा काढण्यात आली होती. दर्यापूरच्या इतिहासात प्रथमच अशी घटना घडल्याचे अनेकांनी सांगितले. Corona काळात सुद्धा असा प्रसंग दर्यापूरमध्ये आला नव्हता, हे सुद्धा विशेष. उपस्थित सर्वांना सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करून अनेकांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या.